बाळे, कालची जीएसटी संगची पोरगी लय झापती राव.
हा. आल्या का? मी काय म्हणतो, पोरी संग जरा ओळखच केली असती तर बरं झालं असतं.
हे काम आहे ना जीएसटीच करू शकतो बघ.
जीएसटी करू शकतो, जायचं जीएसटी कडे.
चल.
काय जीएसटी लय निवांत.
काय चाललंय बुवा आता, काय व्हॉट्सअप बघतोय.
असं आहे का?
हा.
बरं मी काय म्हणतोय, अरे कालची तो संग जी पोरगी होती तिच्या संग जरा ओळखच करून दिली असती तर बरं झालं असतं.
काय? ओळख करून द्यायला त्यात एवढं काय, आपली लहानपणीची शाळकरी मैत्रीण आहे ती. ओळख.
चला मग.
हा चल मग. ए पायकडे बेने काय
काय रे गणप्या, आज इकडे कुठे?
काय नाही, असं चालतं फिरत.
आणि हे दोन कोण?
हे दोन माझे जिगरी मित्र, ह्यो काय आणि ह्यो बाळ आहे. मी चाललोय फिरायला, तुला यायची का? इथं तुला काही काम आहे का?
कुठे? नाही, काहीच काम नाहीये.
मग चल ना फिरायला.
हो चल.
चल. राणी, तुला आठवतं का आपण लहानपणी इथं यायचो खेळायला?
काय? हो.
हे विहीर, हिला भरपूर पाणी होतं, पण ते काय झालं, दुष्काळ असल्यामुळं आता पाणी नाही ना. हे लिंबुनीचं झाड लहानपणी छोटस होतं, आपण ज्यावेळेस लहान होतो. हे ऊस.
काय पाहते राण्या? पाणी या वर्षी पाणी नाही ना जास्त तिला.
दुष्काळ पडलाय.
तुला ऊस खायचा का?
नाही.
लय वेळ गुलचाट लागतो हा ऊस.
नको.
नको का?
काय जीएसटी? काय मैत्रीण वगैरे नाही का?
हाय की, हाय पिंकी, गावाला गेली.
गावाला गेली?
हा.
हा, गावाला गेली.
पण आमचं तसं काय नाही बरं का, आम्ही सिंगल.
हो का?
हा.
बर. हे पाय राणी, हे पाणी थोडंच आहे आता. हे पाणी तिथपर्यंत असतंय. या वर्षी पाऊस नाही पडला म्हणून पाणी थोडंसं कमी आहे, नाही तर तिथपर्यंत पाणी असतंय.
यावेळेस जरा पाऊस कमीच पडलाय.
मायला शिरप्या, आपण कुठं कुठं नाही शोधलं हिला. अरे राणी साहेब तर इकडे येतात.
हो मालक, अहो इकडंच आहेत की.
आणि कोण आहे कार्टून त्यांच्यासोबत?
कार्टून काळ्या बाळ्या म्हणतात आम्हाला.
मग अरे भुसनाळीच्या सारखा बाजूला इथं दादासाहेब आले. दादासाहेब दिसत नाही का?
हे बघा, तुम्ही कोण आहात ते मला माहित नाही, पण माझा पिछा सोडा, नाहीतर ते तुम्हाला खूप महागात पडेल.
हा. <laughs> मला आणि मागात पडेल या दादासाहेबांना. अरे या गावचे प्रख्यात व्यापारी आहेत आपण. पैसा, घर, जमीन आपल्याकडे अशी अशी पडू नये.
अय भाऊ, अवकातीत राहायचं, अवकातीत. आत नाही आपल्याला वाट जायचं नाही तिच्या.
टंगडं ठेवायचंय का? टंगडं तोडून गळ्यात पडील.
राणीच्या वाट जायचं नाही.
निघतो का?
तुम्हाला धमकी देतो काय भुसनळीच्या? अय.
अरे निघतो का? टाक ना म्हाताऱ्या.
टाकतोय की.
आईला म्हातारं झालं तरी पत्ते खेळत, टाके ना लवकर.
राजा यायला पाहिजे रे.
राजा इकडं राजा येतोय समोर. एवढा मोठा राजा दिसना, राजा यायला पाहिजे.
अरे म्हाताऱ्या दोन दोन टाकतोय पत्ते. बरं थांब, हे एक गेम आगे.
चार आले तुम्हाला?
नाही, तीन आले, तीन.
चार चार वाटायचं ना? पाच पाच टाकले.
अजून एक टाका, एक एक द्या
त्यांना पाच आले.
चार झाले, चार.
यांना, एक द्या आणि मला एक द्या.
राजा आला की आता टाकतोय.
राजाजवळच राणी येत असती.
राणीवरून आठवलं मालक, कालचं ते वाचले बरं का लय. मायला
वाचला म्हणजे काय, टंगड काढलं असतं भाड्याचं मी, त्या पोरीमुळे सोडलं भाड्याला मी.
त्या जीएसटीला लय दणकावला असता, पण वाचला त्यो.
वाचलाय तो, त्याला दाखवूच. या दादासाहेबाची पांगा घेतले काय होतं दाखतोच त्याला मी एकदा.
वय मालक, त्यांना एखाद्याशी आपला इंगा दाखवावाच लागणार आहे.
मग सोडतो का त्यांना मी? अवघ म्हटलं पोरीसमोर धिंगाणा नको म्हणून मी सोडलं सालांना. बघूया काय, सोडणार तर नाही मी एका एकाला, टंगडं टंगडं काढतो त्यांचं. थांबा आता मी.
मालक, ते दोन कार्टून मध्ये होते, नाहीतर मग ती तुमच्याच हातात होती.
आपल्याशिवाय जाणार कुठं नाही राणी. राणी साहेब आपल्याच आहे.
उतरा की.
फक्त जाता येता लक्ष राहू द्या.
बोडा.
पण मालक, एकदा तरी त्यांना दाखवाच लागणार आहे तुमचा कचका काय असतो तो.
ते तर नक्कीच करायचंय, पण त्याच्या आधी आपल्याला बघावं लागेल तो कुठं जातो, काय करतो, कुठं असतो, कोण कोण असतं सोबत.
मायला मालक, पण तुमचा एकदा कचका त्यांना दाखवाच लागणार आहे.
नाही दाखवायचं तर शायला जाऊ दे तिकडे.
चला.
चल
अहो माझा डाव चालला तर चालला की गेले उठून.
बघूच त्यांना साल्यांना.